नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama आणि Akshay रूममध्ये येतात. तर rama Akshay वर खुश होऊन म्हणते की खरंच किती सॉलिड तुम्ही डोके चालवले. तर Akshay म्हणतो की आता बसला ना विश्वास. तर rama म्हणते की अहो तसे नाही, माझा तुमच्यावर विश्वास तर आहेच. तेव्हा Akshay म्हणतो की बाद झाले, आपल्यातील काही वाद कधीच मिटणार नाही, आता ते महत्त्वाचे नाही. आता आपल्यासाठी फक्त हेच महत्त्वाचे आहे की पंकज काका आपल्या घरामध्ये वेश बदलून राहतात, त्यामुळे या घरामध्ये त्यांना सेफ वाटायला हवे, ही जबाबदारी आपली राहील. त्यांच्याशी बोलताना आपण सुद्धा काळजी घेऊया आणि अलर्ट राहूयात. तेव्हा rama Akshay चा गालगुच्चा धरत म्हणते की तुमच्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल. तर Akshay विचारतो की काय म्हटलीस? rama म्हणते की काही नाही. Akshay विचारतो की अगं त्याच्या अगोदर काय म्हटलीस तू? तर rama शांत होते. तर अथर्व rama आणि Akshay च्या रूमच्या बाहेर हे सर्व त्यांचे बोलणे ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा rama आणि Akshay मधील ते भांडण मिटलेले बघून अथर्वला तर खूप चीड येते आणि इतक्या लवकर यांच्यातील भांडण मिटतातच कसे म्हणून अथर्वला टेन्शन येते. आणि Akshay तू बघतच राहा, तुझा तुझ्या बायकोवरील विश्वास मी कसा फेल करील हे तू बघतच राहा. कुठल्याच पुरुषाचा आपल्या बायकोवर पूर्ण विश्वास तर कधीच नसतो आणि त्याच ठिकाणी जर दुसरा पुरुष असतो तर विश्वास नसतोच नसतो. तर rama आणि Akshay रूममध्ये मस्त गप्पा करत असतात. त्यानंतर अथर्व लगेच Akshay ला दारू पाजत असतो आणि दारू पिताने तो Akshay ला म्हणतो की मला तुला एक गोष्ट सांगायची. तर Akshay म्हणतो की अरे बोल ना. तर अथर्व म्हणतो की अरे आजकाल rama कुठेतरी लपून छपून जात असते आणि आजसुद्धा ती गेली. तर Akshay म्हणतो की काय rama ती कधी लपून छपून कुठे जाईल का? शक्यच नाही. तर अथर्व म्हणतो की मला माहिती आहे की तुझा माझ्यावर विश्वास नाही बसणार, पण एक मित्र म्हणून मला काळजी वाटली म्हणून तुला हे सर्व बोलतो. तेव्हा Akshay म्हणतो की तू जे काही सांगण्याचा प्रयत्न करतो ना ते प्लीज सांगू नकोस, कारण मला माहिती आहे की rama कुठे जात असेल आणि तीच मला येऊन सांगेल की ती आज कुठे गेली होती ते. आणि अरे बाबा, rama कधी लपून छपून कुठे जाणार नाही. तुझ्या बद्दल माझ्या मनामध्ये एक मित्र म्हणून खूप आदर आहे, पण आमच्या नवरा बायकोमध्ये तू उगाच शिरण्याचा प्रयत्न करू नकोस, त्याचा काही फायदा होणार नाही, कारण आमचा एकमेकांवर खूप विश्वास आहे. आणि Akshay आणखीन दारू पित असतो. तर rama इकडे रूममध्ये Akshay येण्याची वाट बघत असते. तर इकडे अथर्व Akshay ला म्हणतो की मला तुला हर्ट करायचे नव्हते, परंतु या मित्र नात्याने मी तुला हे सर्व सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा Akshay म्हणतो की प्लीज अथर्व, तू हा विषय नको काढू, कारण तू कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तर मी काही ऐकून घेणार नाही. आणि तेवढ्यात पंकज काका काढा पिण्याचे नाटक करत आपल्या हातामध्ये ग्लास घेऊन येतात. तर तेवढ्यात अथर्वला कॉल येतो आणि तो थोडासा बाजूला होतो फोनवर बोलण्यासाठी. तर पंकज काका Akshay ला खुणावून थोडीशी दारू दे असे म्हणत असतो. तर Akshay रागाने पंकज काकांकडे बघत तो अथर्वकडे बघत असतो आणि लगेच तो पंकज काकांच्या ग्लासमध्ये थोडीशी दारू ओततो. तेव्हा पंकज काका इकडे तिकडे बघतात आणि ते पिऊन घेतात आणि पुन्हा Akshay ला खुणावून म्हणतात की अजून थोडीशी दे. तर Akshay रागाने आणखीन थोडीशी देतो आणि पंकज काका काढा म्हणून तो दारू पिऊन घेतो. तर अथर्व म्हणतो की काय काय झाले, घशाला त्रास होतो वाटतं. तेव्हा पंकज काका म्हणतात की हो, माझी काढा पिण्याची अशीच पद्धत आहे, घशाला थोडासा आराम मिळतो. आणि पंकज काका अथर्व देखत बोलतात की तुम्ही सुद्धा आराम करा, मद्यपान करू नकास. आणि तथास्तु बोलून तेथून जायला निघतात. तर लगेच तेवढ्यात अभि येतो आणि अभिचा धक्का पंकज काकांना लागतो. तर अभि खाली बघत म्हणतो की सॉरी आणि पंकज काका तेथून निघून जातात. तर Akshay विचारतो की काय रे अभ्या काय? तर अभि लगेच काही न बोलता तेथील दारूची बा बॉटल उचलतो आणि तशीच ती दारू सर्व काही बॉटलनेच पिऊन घेतो. तर Akshay म्हणतो की अरे हे काय? अथर्व फक्त हे बघत असतो. Akshay म्हणतो की अरे हे काय करतोस? तर अभि विचार म्हणतो की झाले का तुझे समाधान? प्रत्येक वेळी तू तुझ्या मनाला हवे तसेच करून घेत असतो, दुसऱ्यांना त्रास होतो ते सफर करतात, परंतु त्याचं तुला काही पडलेलं नसतं. आणि रागरागाने तो ती दारू पिऊन घेत असतो. तर Akshay म्हणतो की अरे अभ्या ऐकून घे, असं डायरेक्ट काय काय चालले तुझे हे सर्व, काय होते तुला? तर अभि एन्जॉय करत असे बोलत तो तिथून निघून जातो. तर अथर्व Akshay ला म्हणतो की याला जरा समजायला पाहिजे. तर Akshay म्हणतो की हो. त्यानंतर इकडे Reva रूममध्ये झोपलेली असते आणि अभि तिच्या रूमकडे येत असतो. तर Reva ला समजते. तर Reva ला असे वाटते की नक्की हा अथर्व असेल. Reva खूपच घाबरते आणि तेवढ्यात अभि दरवाजा वाजत असतो. तर Reva म्हणते की कोण आहे, घाबरतच विचारत असते आणि दरवाजामागे लपून तेथील फ्लॉवर प्लांट उचलते आणि आपल्या हातामागे ती हातात धरून ठेवते आणि दरवाजामागे लपून दरवाजा उघडते आणि डोक्यात मारणार तर लगेच तो अभि असतो. तर Reva आपला हात मागे घेते, अभिला खूप चढलेली असते. तेव्हा Reva दरवाजा लावून घेते. तर अभि लगेच दारूच्या नशेमध्ये Reva च्या मिठीत पडतो. त्यानंतर इकडे Akshay दारू पिऊन रूममध्ये येतो. तर rama त्याच्यावर रागावते की आज सुद्धा तुम्ही दारू पिलात, का पितात दारू तुम्ही, कशाला रोज रोज पिता? तर Akshay म्हणतो की अगं तू माझी अवस्था तरी बरी आहे, परंतु अभ्याची अवस्था बघायला पाहिजे नव्हती. काय वागतो तो अभि, त्याचे काय चालले? मला तर असे वाटते की तो बिचारा आतमधून असा डिप्रेस झालाय. तो आरती वहिनीला मिस करतो, त्याला खरंच आरती वहिनीची खूप आठवण येते. rama खरंच आपण आरती वहिनीशी बोललं पाहिजे. तर rama रागाने म्हणते की हे तुम्हाला आत्ता कळते का? मी तुम्हाला हेच सांगणार होते की आपण आरती वहिनींना भेटायला जाऊयात, त्यांची समजूत घालू, त्यांना परत घेऊन येऊ, परंतु तुम्हाला दारू पिण्यातून वेळ तर मिळायला हवा. तेव्हा Akshay म्हणतो की तू ऐक, मी तुला उद्या ऑफिसमधून फोन करतो, मग तू ऑफिसमध्ये ये, मग तेथून आपण दोघे जाऊयात आरती वहिनीला भेटण्यासाठी. rama विचारते की उद्या किती वाजता? तर Akshay म्हणतो की दोन वाजता. rama म्हणते की अहो दोनला नाही जमणार, आपण चार वाजता जाऊ. Akshay विचारतो की दोन का नाही? तर rama म्हणते की का नाही, म्हणजे दोनला मला काम आहे त्यामुळे मी तुम्हाला ऑफिसमध्ये भेटण्यासाठी चार वाजता नक्की येते आणि आज तुम्ही रोज रोज असे दारू पिता ते मला आवडत नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज असे दारू रोज रोज पिऊ नका. तेव्हा Akshay म्हणतो की ए बाई, मला खरंच आत्ता नाही बोलायचे. तर rama म्हणते की का का तुम्हाला आत्ता बोलायचे नाही, म्हणजे तुम्हाला कळते तर मग का कळत नाही की दारू तुमच्यासाठी चांगली नाही. Akshay मात्र झोपण्याचं म्हणजे नाटक करत असतो. तर rama रागाने म्हणते की मी तुमच्याशी बोलते आणि तेवढ्यात सीमा दरवाजा वाजून रमाला आवाज देते आणि सीमा रमाला बाहेर बोलण्यासाठी बोलवते. तेव्हा rama बाहेर येते तर सीमा विचारते की काय ग, काय झाले, तू त्याच्यावर इतकी का चिडतेस? तर rama म्हणते की आई ते पुन्हा पिऊन आले. तर र सीमा म्हणते की मग काय झाले, मग सतत इतके बोलायचे असते का? rama म्हणते की आई तुम्ही असे बोलतात की एवढं काय, म्हणजे ते जवळपास दररोज दारू पितात आणि मला ते नाही आवडत. तेव्हा सीमा म्हणते की तो तुझा प्रश्न आहे, त्याचा नाही. एखादी गोष्ट तुला आवडत नाही म्हणून त्याने आणि कायम मी तुझी आतापर्यंत बाजू घेत आले, मग सतत नवऱ्याला असे एखाद्या गोष्टीबद्दल नसते बोलायचे, कुठला नियम आहे तुझा हा? rama म्हणते की आई हे तुम्ही बोलतात का, हल्ली ते खूप पितात आणि हे सर्व तो अथर्व आल्यापासून सुरू झाले. मला तर असे वाटते की तो अथर्व मुद्दाम यांना दारू पाजतो. सीमा म्हणते की अगं तुला काय वाटते की त्याला हे सर्व कळत नसेल, तो इतका लहान आहे का? rama म्हणते की कळते ना, मग कशाला प्यायची दारू, ही चांगली गोष्ट आहे का? वाईटच गोष्ट आहे, त्यामुळेच मी त्यांना बोलते आणि जेव्हा जेव्हा ते पिऊन येतील तेव्हा तेव्हा मी त्यांना बोलणार आणि जर मी त्यांना बोलले नाही तर रोज त्यांचे हे वाढेल, शुगर आहे त्यांना, त्यांनाच त्याचा त्रास होईल, त्यांचीच तब्येत बिघडेल आणि हे सर्व मला नाही चालणार. मला माझं नातं टिकवायचं, मला माझे नाते तुमच्या नात्यासारखे झालेले नकोय. rama खूप चिडलेली असते तर ते ऐकून सीमा सुद्धा रमावर खूपच चिडते आणि जोरात rama असे ओरडून रमावर हात उगारते. तेव्हा rama घाबरतच सीमाकडे बघत असते. त्यानंतर इकडे Reva ही अभिला विचारते की अरे अभि काय झाले, का असे वागतोस, प्लीज तू अभि येथे बस, नेमकं काय झाले ते मला व्यवस्थित सांग. तेव्हा अभि रडत म्हणतो की Reva मी काय करू ते सांग, माझी स्वतःची बायको माझ्यावर विश्वास ठेवत नाही, मला बाळ होणार आहे, मी बाबा होणार, माझी बायको मला बाळाजवळच येऊन देत नाही, म्हणून अभि जोरजोराने खूप रडू लागतो आणि त्या ऑफिसमध्ये सुद्धा माझे कोणीच ऐकत नाही, मला जगायचेच नाही आणि तू तू माझी फ्रेंड होतीस ना आणि तू सुद्धा माझ्यापासून लांब चालली, तू सुद्धा खूप लांब गेलीस. तर Reva थोडीशी बाजूला बसते आणि अभि मी तुझ्यापासून लांब नाही गेले, तू माझ्यापासून लांब गेलास. तेव्हा अभि पुन्हा रेवाजवळ येतो आणि Reva पुन्हा म्हणते की अभि तू लांब गेलास. तर इकडे सीमा खूप रागाने रमाकडे बघत असते. रमाला म्हणते की काय बोलतेस तू आणि कशाबद्दल, माझं आणि यांचं काय नातं आहे ते आमचे आम्ही बघून घेऊ, त्याच्यामध्ये तू पडू नकोस, ते मला काय बोलतात, ते मला कसे वागवतात ते आमचे आम्ही बघू. तेव्हा rama घाबरतच म्हणते की आई मला असे नव्हते म्हणायचे. तर सीमा म्हणते की थांब जरा, मी कधी तुझ्याकडे तक्रार करण्यासाठी आले का, कधी म्हटले का तुला की हे माझ्याशी व्यवस्थित वागत नाही, कधी तुझा सल्ला घेण्यासाठी आले का?
नाही ना, मग आमच्या नात्याविषयी तू अजिबात बोलायचे नाही. बाद झाली, तू माझ्या डोक्यावर बसली आणि मी तुझ्या पुढे हात जोडते की माझ्या डोक्यावर तू बसू नकोस. केवळ कावेरीची मुलगी म्हणून मी तुला माझ्या मुलीसारखी मानते. आईसारखे प्रेम मी तुझ्यावर केले म्हणून तू वाटेल तशी वागशील का? तेव्हा rama सीमाचे हात धरते आणि आई प्लीज खरंच मला असे म्हणायचे नव्हते. तर सीमा म्हणते की मी तुझ्या पुढे हात जोडते, मी तुझ्यावर अतिविश्वास दाखवला, मग त्याचीच फळे आज मी भोगते, माझीच खूप मोठी चूक झाली. असे बोलून सीमा ही रमाचे काही ऐकून न घेता आतमध्ये निघून जाते. तर रमाला खूप वाईट वाटते आणि rama तेथेच रडत बसलेली असते. तर जान्हवी तेवढ्यात पाणी घेण्यासाठी येते तर रमाला तेथे रडताना बघते. तेव्हा जान्हवी रमाजवळ येते आणि काय ग rama, काय झाले, तू का रडतेस? तर rama आपले डोळे पुसून जान्हवीला म्हणते की जान्हवीताई, आई माझ्यावर चिडल्या आणि हे रोज दारू पितात, मला नाही आवडत, म्हणून मी त्यांना सांगण्यासाठी गेले तर आमच्यात भांडण झाले आणि आईंना ते नाही आवडले. आता तुम्हीच सांगा की यांना शुगर आहे आणि ते जर असेच रोज पिले तर तब्येतीला त्रास होणार नाही का? बरोबर आहे ना माझे? तर जान्हवी म्हणते की हो, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे. तर rama म्हणते rama म्हणते की आईंना ते नाही आवडत, त्यांना असे वाटते की मी थोड्या थोड्या गोष्टीवरून त्यांना कायम भांडत असते. जान्हवी म्हणते की आई आई तर कधी असे नाही म्हणणार, तुमचे अजून काही बोलणे झाले होते का? तेव्हा rama रडत म्हणते की मी त्यांना हेच सांगत होते की त्यांचे हे पिणे अगोदर जास्त वाढत जाईल, मी जर त्यांना नाही बोलले तर अजून प्रॉब्लेम होतील आणि माझ्या तोंडातून असे निघून गेले, आमचं नातं तुमच्या नात्यासारखं व्हायला नको. पण मी हे सर्व वाईट अर्थाने नाही म्हणले, चांगल्या अर्थाने मी त्यांना म्हटले होते. आई सुद्धा मला नेहमी सांगत असतात की तुझं नातं व्यवस्थित जप, संसाराकडे लक्ष दे, नाहीतर तुमचं नातं सुद्धा आमच्या नात्यासारखे होईल. मी त्या अर्थाने त्यांना बोलत होते आणि आईंना ते वेगळे वाटले. तर जान्हवी म्हणते की मला काय वाटते की rama, तुझी बोलण्याची वेळ चुकली. एखादी व्यक्ती आपल्याला जेव्हा चुकीची वाटत असते तर आपण वेगळ्या पद्धतीने जर सांगितले तर समोरच्या व्यक्तीला वाईट वाटत नाही आणि आपल्याला नेमकं काय म्हणायचे हे त्यांना कळते. पूर्वी जेव्हा मी असे वागत होते तेव्हा मला हे सर्व बीबीने सांगितले होते. तुला काय हवे की Akshay ने दारू पिऊ नये असे वाटते ना? rama म्हणते की मग कसे सांगू मी त्यांना? तर जान्हवी म्हणते की त्यासाठी खूप आयडिया आहेत, आपण ते प्रत्येक करू शकतो, पण त्या अगोदर आपल्याला आईंची समजूत काढायला हवी आणि ती कशी काढायची ते मी तुला सांगते. त्यानंतर इकडे Reva ही अभिला म्हणत असते, अभि मी तुझ्या जवळच होते परंतु तू अडखळत होता, तू मला ब्लेम करत होता. कमॉन अभि, परंतु आपल्यातील क्लोजलेसचा तू वेगळा अर्थ काढला. तेव्हा अभि आणखीन रडायला लागतो आणि मला हे सर्व थांबवायचे, मला सगळं काही नॉर्मल करायचे. तर Reva म्हणते की अभि शांत हो, सगळं नॉर्मल होईल, तू प्लीज टेन्शन घेऊ नको, विचार कसे? तर अभि विचारतो की कसे? तेव्हा Reva म्हणते की माझ्याकडे एक प्लॅन आहे की अथर्वला या घरातून बाहेर काढण्याचा, त्यासाठी मला तुझी हेल्प लागणार, तू करशील का मला मदत? तर अभि म्हणतो की अथर्वला घराच्या बाहेर काढायचे तेव्हा मी तुला मदत करेल, मला सर्व काही नॉर्मल करायला हवे. म्हणून अभि आणखीन रडायला लागतो. Reva म्हणते की अभि डोंट वरी, सर्व काही नॉर्मलच होईल. त्यानंतर इकडे Akshay ला जाग येते तर rama खुर्चीवर झोपलेली असते. तर Akshay तिला उठवतो आणि तू इकडे का झोपली असे विचारतो. तर rama म्हणते की मला रात्री झोप लागत नव्हती म्हणून मी इकडे आल्यानंतर बसले होते आणि तशीच झोप लागली. बरे झाले तुम्ही मला उठवले, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. Akshay विचारतो की rama तू माझ्यावर चिडलीस ना? तर rama म्हणते की नाही. Akshay म्हणतो की नक्की, माझी शपथ. rama काही उत्तर न देता आवरते असे बोलून बाजूला निघून जाते. तर Akshay मनात म्हणतो की rama तू कितीही नाही म्हटली तरी मला माहिती आहे की तू माझ्यावर नक्की चिडली, मग असे टेबलजवळ येऊन झोपायचे हा कोणता प्रकार आहे? तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये सीमाची समजूत काढण्यासाठी rama मस्त असा गजरा घेऊन येते आणि सीमाच्या वेणीत लावायला लागते. तर सीमा म्हणते की हे सर्व बोलण्या अगोदर विचार करायला हवा होता, म्हणून सीमा बाजूला जाते. तर rama जोरात मोठ्या ॲक्टिंगमध्ये म्हणते की आई थांबा, तुम्हाला अगोदर मला माफ करावे लागेल, मग तुम्ही पुढे जाता येईल, नाहीतर मी अशीच येथे बसून राहील. म्हणून rama ही तेथे गार्डनमध्येच बसते. सीमा म्हणते की बस अशीच आणि जायला निघते. तर rama लगेच सीमाचा पदर धरते आणि तुमचा पदर असा धरून मी कायम तुमच्या मागे मागे तुमच्या मागेच फिरत राहील दिवसभर. तेव्हा सीमा रागाने आपला पदर हिसकावून घेते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.